महात्मा फुले पोलीस स्टेशन कल्याणच्या हद्दीमध्ये काल दिनांक पाच पाच दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी साडेसात आठ वाजेच्या दरम्यान यातील फिर्यादी आहे आ, निसार सय्यद नजीर सय्यद हे ब परिसरात बसले असतात येथील आरोपी गुलाम सुबानी शेख यांनी त्यांच्याकडे दारू पिण्यासाठी पैशाची मागणी केली आणि ते फिर्यादीने दिले नाही त्या कारणावर दोघांमध्ये बाचाबाची होऊन हाताने चापटीने मारहाण झाली त्याच्यानंतर जो आरोपी आहे तो घरी गेला त्याने ही घटना त्याच्या मुलाला सांगितली मुलाने त्याच्या मित्रांच्या साह्याने फिर्यादीच्या घरी जाऊन लाकडी दानक्याच्या साह्याने फिर्यादीस त्याच्या पत्नीस व त्याच्या मुलीस जबर मारहाण केली या मारहाणीमध्ये फिर्यादीची मुलगी सानिया हिच्या डोक्याला मागच्या बाजूला गंभीर दुखापत होऊन ती उपचारादरम्यान तिचा मृत्यू झालेला आहे सदर घटनेबाबत आम्ही महात्मा फुले पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केलेला आहे आणि या गुन्ह्यामध्ये एकूण पाच आरोपी आम्ही अटक केलेले आहेत या गुन्ह्याचा तपास करीत असताना महात्मा फुले पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री नाईक पोलीस निरीक्षक श्री नागरे आणि थिना त्यांचे पथक यांनी कोणताही वेळेचा विलंब न लावता तत्काळ पाच आरोपी त्यांना अटक केलेली आहे गुन्ह्याचा तपास महात्मा फुले पोलीस स्टेशन करीत आहे